मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री नवनाथ भक्तिसार कथामृत अध्याय एकोणतीस ट्वेंटी नाईन. जर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाचे कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. गोरक्षनाथाच्या भेटीने भर्तरीचा मोहनाश, भर्तरीस वैराग्य दीक्षा कशी झाली? मागे एका अध्यायात सांगितल्याप्रमाणे गर्भद्री पर्वतावर मच्छिंद्रनाथ राहिला व गोरक्षनाथ तीर्थयात्रा करीत होता. त्याने गिरिनारात जाऊन दत्तात्रयाची भेट घेतली. तो दत्तात्रयाच्या पाया पडल्यावर दत्तात्रयाने तोंडावरून हात फिरवला व मच्छिंद्रनाथ कोठे आहे व तू इकडे आलास म्हणून विचारले. तेव्हा गर्भद्री पर्वतावर मच्छिंद्रनाथ तपश्चर्या करावयास राहिले होते व त्यांनी सांगितल्यावरून व मी तीर्थ करीत करीत आपल्या चरणाजवळ आलो असे गोरक्षनाथाने सांगितले होते. नंतर दत्तात्रयाने गोरक्षनाथास सांगितले, मला तुझ्यापासून एक कार्यभाग करायचा करून घ्यायचा आहे. तो असा की भर्तरीवर मी अनुग्रह केला, पण तो आपल्या बायकोसाठी स्मशानात शोक करीत राहिला आहे. या गोष्टीस आज बारा वर्ष झाली. तो गवत पाने खाऊन जिवंत राहिला. तरी तू तेथे जाऊन त्यास सावध कर. हे सर्व जग मिथ्या अशाश्वत आहे असे त्याच्या अनुभव आणून दे व त्यास नाथपथात आण. मग मी त्यास मागे उपदेश केला तेव्हा त्याने मी नाथपथास अनुसरून असे माझ्याजवळ कबूल केले होते असे सांगून भर्तरीची जन्मापासूनची संपूर्ण हकीकत सांगितली. ती ऐकून घेतल्यानंतर गोरक्षनाथाने दत्तात्रयास सांगितले की आपल्या कृपेने मी हे कार्य करून घेतो करून येतो. नंतर दत्तात्रयाची आज्ञा घेऊन आणि त्यास वंदन करून तो निघाला. मग गोरक्षनाथाने व्यान अस्त्राचा जप करून कपाळे भस्म लावताच तो एक निमिषात पन्नास योजने लांब अवंतीस गेला. तेथे स्मशानमध्ये भर्तरी बसला होता. शरीर अगदी क्षीण झाले होते. त्यास पिंगलेचा एक सारखा ध्यास लागला होता. त्याची स्थिती पाहताच गोरक्षास अत्यंत वाईट वाटले. त्याने असा विचार केला की या समयी या पिंगलेच्या विरहाने अगदी भ्रमिष्टासारखा होऊन गेला आहे. अशा वेळी जर मी यास उपदेश करीन तर फायदा होण्याची आशा नाही, पण उलट माझे सर्व भाषण मात्र व्यर्थ जाईल. या वास्तव तो आपल्या सांगण्यास अनुकूल होऊन आपल्या मनाप्रमाणे वागेल अशी युक्ती योजून कार्यभाग साधून घ्यावा. त्याप्रमाणे विचार करून गोरक्षनाथाने कुंभाराकडे जाऊन एक मडके विकत घेतले व त्यास बाटली असे नाव दिले. नंतर त्या मडक्यास चित्रविचित्र रंग देऊन सुशोभित केल्यावर ते तो स्मशानात घेऊन गेला. तेथे ठेच लागली असे ढोंग करून तो जमिनीवर पडला व बेशुद्ध झाल्यासारखे त्याने केले. त्यावेळेस बाटली मडके फुटून गेले. असे पाहून तो रडू लागला. त्याने तिच्यासाठी फार विलाप केला. त्याने त्या खापराचे सर्व तुकडे जमा करून जवळ घेतले आणि रडत बसला. ती आपणास अत्यंत उपयोगाची होती व मी मरून ती बाटली राहिली असती तरी मी फार नामी गोष्ट पडली अशा भावार्थाच्या शब्दांनी फारच विलाप करून बाटली बाटली म्हणून मोठमोठ्याने गोरक्षनाथ रडत बसला.
हे पाहून जवळच बसलेल्या भर्तरीस नवल वाटले. त्यास राहून राहून हसू येई. गोरक्षनाथ एकसारखा धाय धाय रडत होता. तो म्हणे, माझ्या बाटली धन कोण्या दुष्टाने हिरावून नेले. हे बाटले, एकदा मला तुझे तोंड दाखव पाहू. अशा प्रकारचा त्याचा विलाप ऐकून भर्तरी पिंगलेचा नाद विसरला. अर्ध्या पैशांची ती बाटलीची किंमत आणि तेवढ्यासाठी बाटली बाटली म्हणत रडत असलेल्या गोरक्षनाथास पाहून भर्तरीस उगीच बसून राहावेना. तो गोरक्षनाथास म्हणाला, मडक्याची किंमत ती काय व तेवढ्यासाठी मूर्खपणाने तू योगी म्हणून असा रडत बसला आहेस, हे काय? तेव्हा गोरक्षनाथ विचारू लागला, राजा, तू कोणासाठी दुःख करून शोक करीत बसला आहेस रे? आवडत्या वस्तूच्या दुःखाचा अनुभव तुला आहेच. त्याचप्रमाणे माझी बाटली फुटल्यामुळे मला किती दुःख झाले आहे हे माझे मीच जाणतो. हे ऐकून भर्तरी म्हणाला, मी मडक्यासारख्या क्षुल्लक वस्तूकरता शोक करीत नाही. प्रत्यक्ष माझ्या पिंगला राणीचा घात झाला आहे म्हणून तिचे मला भारी दुःख होत आहे. ती मला आता पुन्हा प्राप्त व्हायची नाही, परंतु अशी मडकी हवी तितकी मिळतील. ते ऐकून गोरक्षनाथाने सांगितले की तुझ्या पिंगलेसारखा लक्षावधी पिंगला एका क्षणात निर्माण करून देईन, पण माझ्या बाटली समान दुसरी बाटली कदापि मिळायची नाही. तेव्हा भर्तरीने म्हटले की तू लक्षावधी पिंगला उत्पन्न करून दाखव, म्हणजे मी तुला लाखो बाटल्या निर्माण करून देईन. उगीच थापा मारून वेळ साजरी करून नेऊ नकोस. ते ऐकून जर मी पिंगला उत्पन्न करून दाखवली तर तू मला काय देशील म्हणून गोरक्षाने भर्तरीस विचारले. तेव्हा आपले संपूर्ण राज्य देण्याचे भर्तरीने कबूल केले व दैवताने साक्षी ठेवून बोलण्याप्रमाणे न केल्यास माझे पूर्वज नरकवासात भोगतील व मीही शंभर जन्म रौरव नरकामध्ये भोगेन अशी भर्तरीने प्रतिज्ञा केली. मग गोरक्षनाथ त्यास म्हणाला, तू आपले बोलणे खरे करून दाखव तर शंभर जन्म नव्हे पण सहस्र जन्मापर्यंत नरकवास भोगशील. नंतर गोरक्षाने कामिनी अस्त्राचा जप करून पिंगलेच्या नावाने भस्म सोडताच लक्षावधी पिंगला खाली उतरल्या. पिंगला राणीप्रमाणे त्या सर्वांची रूपे पाहून राजास आश्चर्य वाटले. त्या सर्वजणी भर्तरीजवळ बसून संसाराच्या खाणाखुणा विचारू लागल्या. त्यांनी राजाच्या प्रश्नाची उत्तरे बरोबर दिली. शेवटी पिंगलेने राजास बोध केला की माझ्या विरहाने तुम्हास दुःख झाले ही गोष्ट खरी आहे, परंतु अश्वत्थाचे भार वाहणे व्यर्थ होय. मी तुमच्यावर मनस्वी प्रीती करीत असता आपणास जाळून घेतले, परंतु गोरक्षनाथाने मला पुन्हा दृष्टिगोचर केले. तथापि शेवटी तुम आम्हास व तुम्हास मरावायचे आहे, हे कदापि चुकवायचे नाही. यावास्तव आता माझा छंद देऊन तुम्ही आपल्या देहाचे सार्थक करून घेऊन मोक्षाची प्राप्ती करून घ्यावी. मात्र अंतराल मी तुमची कांता असताना पतिव्रता धर्म आचरून आपले हित करून घेतले. आता तुम्ही आपल्या हिताचा मार्ग पाहावा व सर्व चमत्कार पाहून राजास विस्मय वाटले. मग भर्तरी गोरक्षनाथाच्या पाया पडण्यासाठी धावला. तेव्हा गोरक्षनाथाने त्यास हाती धरून सांगितले, राजा, माझा गुरु मच्छिंद्रनाथ हा दत्तात्रयाचा शिष्य आहे व तुलाही त्या दत्ताचा अनुग्रह झालेला आहे. तर तू माझ्या गुरुचा बंधू आहेस म्हणून मला गुरुस्थानी आहेस. सबब मी तुझ्या पाया पडणे योग्य होय व म्हणून मीच तुला साष्टांग नमस्कार करतो. राजा, आता मला सांग की तुझ्या मनात काय आहे? पिंगलेसह वर्तमान सुख राज्यसुखाचा उपभोग घेण्याची इच्छा आहे का? वैराग्यवृत्ती घेऊन जन्माचे सार्थक करून घेणार. ते ऐकून राजाने सांगितले की मी पिंगलेसाठी बारा वर्ष भ्रमिष्ट होऊन बसलो होतो, परंतु ती माझ्या दृष्टीस पडली नव्हती. तू योग सामर्थ्याने हा हा कोणता शेकडो पिंगला मला दाखवल्यास. हे सामर्थ्य राजवैभवात दिसत नाही. मी भ्रांत पडून श्री गुरुच्या हातून निसटलो आणि मोठ्या संकटात पडलो. आता कृपा करून मला दत्तात्रयाचे दर्शन करव. मी योग मार्गाचा स्वीकार करणार. दत्तात्रयाच्या दर्शनात जाण्यापूर्वी भर्तरी गोरक्षनाथास म्हणाला की तू या सर्व पिंगला अदृश्य कर व राज्यकारभार आपल्या हातात घेण्यासाठी राजवाड्यात चल. ते भर्तरीचे म्हणणे गोरक्षनाथाने कबूल करून पिंगला अदृश्य केल्या व त्यास घेऊन तो नगरात गेला. त्यावेळेस सर्वांना आनंद झाला. विक्रम राजाने गोरक्षनाथास सुवर्णाच्या चौरंगावर बसवून त्याची षोडशोपचाराने पूजा केली. भर्तरीस कोणत्या युक्तीने देहावर आणले हे मला कृपा करून सांगावे अरी अशी गोरक्षनाथाची विक्रमराजाने प्रार्थना केली. तेव्हा त्याने घडलेला सर्व प्रकार त्यास निवेदन केला व पुढचा संकेतही त्याच्या कानावर घातला. मग विक्रमाने त्या दोघांस आणखी सहा महिनेपर्यंत तेथे राहण्याचा आग्रह केला. बारा वर्षपर्यंत भर्तरी केवळ झाडांची पाने खाऊन राहिल्याने अगदी क्षीण होऊन गेला होता. तितक्या अवकाशात त्यास काहीच शक्ती येईना व असे विक्रम म्हणाला. तेव्हा गोरक्षनाथाने सांगितले की आज जी राजाची बुद्धी आहे तीच पुढे कायम राहील हा नेम नाही, म्हणून आमच्याने येथे राहवत नाही. परंतु विक्रमाने अति आग्रह केल्यावरून तो तीन रात्री तेथे राहून भर्तरीस बरोबर घेऊन निघाला. त्यावेळेस भर्तरीच्या स्त्रियांनी गोरक्षनाथावर फार रागवून शिष्याची वृष्टी केली, परंतु विक्रमराजाने आनंदाने उभयतांची रवानगी केली. त्यावेळी गावाची दुसरी बरीच मंडळीही त्यास पोचवण्यासाठी विक्रमराजाबरोबर गेलेली होती. गोरक्षनाथाने भर्तरीस स्पष्ट सांगितले की जर तुझे मन संसारात गुंतत असेल तर तू अजून माघारी जा आणि खुशाल संसार सुखाचा उपभोग घे. मी आडकाठी करीत नाही. पण भर्तरीस ते बोलणे रुचले नाही. आपण संसारात विटलो असे त्याने निशून सांगितले. मग गोरक्षनाथाने आपली शैली शिंगी कथा त्यास देऊन भिक्षेकरता झोळी दिली. प्रचिती पाहण्यासाठी त्याच्याच स्त्रियांकडे भिक्षा मागावयास त्याला पाठवले. तेव्हा स्त्रियांनी रडून गोंधळ केला. त्याचे गुण आठवून त्यास त्यास राहण्यासाठी अनुग्रह करू लागला. पण भर्तरीचे मन डगमगले नाही. तो त्याचा तिरस्कार करून निघून गेला. मग विक्रम वगैरे सर्व मंडळी परत नगरात गेली. विक्रमाने भावजयांची समजूत करून त्याचे सांत्वन केले. भर्तरी फार अशक्त झालेला असल्याने वाट चालताना त्याच्या नाकी नऊ आले. ते पाहून गोरक्षनाथाने यानाशस्त्राची योजना करून भस्म मंत्रून त्यास कपाळास लावताच भर्तरीचा अशक्तपणा गेला व ते दोघेही डोळे मिटून एका क्षणात गिरनार पर्वतावर आले आणि दत्तात्रयाचे दर्शन घेऊन पाया पडले. दत्तात्रयाने त्याच्या तोंडावरून हात फिरवला आणि त्याचे समाधान केले. तर असा हा नवनाथ कथा अमृत सारमधला अध्याय एकोणतीस होता. तर मी तो तुम्हाला श्रवण करवला. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.